कशात तो पिंपरी चिंचवडचा विषय मला पुण्याचा सांगा नाही मला मी त्या दिवशी सांगितलं आजही सांगतो केवळ वर पाच वर्ष भारतीय जनता पार्टी महापालिकेत पिंपरी चिंचवडला पुण्यात आम्ही सत्तेत आहोत इथून मागे हेच सत्तेत होते मला असं वाटतं आज जेव्हा तुम्ही एक बोट कराल चार बोट तुमच्याकडे येतील जुने प्रकल्प जुने प्रोजेक्ट तुम्ही पुण्यासाठी पिंपरी काय मला असं वाटतं जे केलं आज जे प्रश्न तुम्ही मांडताय याचा विचार पंचवीस वीस पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही काय लावत का तर तुम्ही सत्तेत होतात तर मला असं वाटतं की त्यांनी ज्या वेळेला पाच वर्ष काम करण्यावरती जेव्हा ते टीका करतात तेव्हा पंचवीस वर्षात तुम्ही जे काम केलं त्याच्यावरती यादी निघेल चला पुढे <laughs> मला असं वाटत त्यांनी त्यांच्या काळात जे काही वीस वर्षात पंचवीस वर्षात झालं जो भ्रष्टाचार झाला जो पुण्याचा विकास रखडला पुण्याची दूरदृष्टी पुण्याच्या संदर्भातला जो काही मला असं वाटतो अभाव होता तो पुणेकरांनी कारभारी बदलला आम्हाला दिली संधी आम्ही पाच वर्ष काम केले त्यामुळे पुन्हा पुणेकर आम्हाला संधी देतील हा विश्वास आहे आम्हाला पुण्याकरांना आता जुना कारबारी नकोय काय तर कारभारीवरती समाधानी आहेत